नमस्कार, मी हरीश जाजू, Green Life Krushitech Kolhapur तर्फे बर्वे सर आणि बर्वे मॅडमकडे आलेलो आहे. एक 1.5 वर्ष एक मॅडमांना आपण विचारू. मॅडम, हा तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होते 1.5 वर्षा अगोदर?
मला भरपूर सर्दीचा त्रास होता, ॲलर्जीचा त्रास होता. तो बराचसा ग्रीन लाईफचे तुलसी ड्रॉप घेतल्यामुळे कमी झाला.
तर ॲलर्जीचाही प्रॉब्लेम होता?
ॲलर्जीचा.
सर, यांना पुष्कळशा ॲलर्जी होते. कशा कशाच्या ॲलर्जी होत्या यांना?
20 वर्ष, 22 वर्षापासून बरेच औषधी घेतल्या.
ॲलर्जी कशा कशाच्या?
ॲलर्जी प्रत्येक वस्तूपासून ॲलर्जी, त्याच्यामुळे खूप त्रास होता.
हां, तर आपल्या ग्रीन लाईफच्या तुलसी ड्रॉपच्या वापरामुळे त्रास कमी झाला.
आपली भेट झाली.
कमी झाला.
सर, मॅडम, तुमची ऍसिडिटी पूर्ण गेली?
ॲसिडिटी पूर्ण गेली.
पूर्ण गेली ना? हां, तर पहा.
ॲसिडिटीचा भरपूर त्रास होता.
हां, तर पहा, या ग्रीन लाईफ कृषीटेकच्या तुलसी ड्रॉपमुळं मॅडमांची पूर्ण ॲलर्जी गेली, ॲसिडिटीचा त्रास पूर्ण संपूर्ण खतम झाला, समूळ नायनाट झाला ॲसिडिटीचा. तरी तुम्ही पण तुम्हाला ॲसिडिटी असेल, कोणत्या गोष्टीची ॲलर्जी असेल, सर्दी असेल, ताप असेल, खोकला असेल, तर ग्रीन लाईफ कृषीटेकचं हे तुलसी ड्रॉप वापरा आणि आपली तब्येत दुरुस्त करा. चांगलं आयुष्य, निरोगी आयुष्य जगा. धन्यवाद.